नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग अठ्ठेचाळीस. अबोली तिचे कपडे वॉर्डरोबमध्ये ठेवून बाहेर आली तर अर्जुन रूममध्ये दिसला नाही. हे कुठे गेले? अबोली पुटपुटली. अर्जुनला शोधत ती रूमच्या बाहेर आली. नवीन घर, कुठे काय आहे तिला काही माहीत नव्हते. तरीही एक एक रूम बघत ती पुढे जाऊ लागली. बाप रे, घर आहे की भुलभुलैया? हॉलच्या मधोमध उभी राहून ती चौफेर नजर फिरवून पुटपुटली. ती अशीच चालत पुढे गेलीच की एका रूममधून तिला काही आवाज ऐकू आले. तशी ती रूमच्या दारात उभी राहून आत कोण आहे ते बघू लागली. संदीप प्लीज आणखी थोडासा वेळ दे. आमचे लग्न ऑलमोस्ट झालेच होते, पण माहीत नाही ती अबोली कशी आली. ती जिया खूप हुशार निघाली. तिच्यामुळेच एजेशी माझे लग्न होऊ शकले नाही. सोनम फोनवर चिडून सांगू लागली. पलीकडून काहीतरी बोलणे झाले. मी मी करते अरेंज, प्लीज एजेला काही सांगू नको. ती जराशी घाबरूनच बोलली. थोडा वेळ बोलून तिने कॉल कट केले. आता वेळेवर पैसे कुठून आणू? हां, एजेला मागते. ते नाही बोलणार नाही. तसेही यांना इमोशनल ब्लॅकमेल करणं कठीण नाही. सोनल मोबाईल हातात गोल फिरवत हसतच पुटपुटली. अच्छा, तर तू एजेचे पैसे उडवायच्या तयारीत आहेस. खूप झाले तुझा इमोशनल कार्ड खेळून. तुझा लवकरच बंदोबस्त करावा लागेल. पण पहिले यांना शोधू दे. माहीत नाही रागात कुठे निघून गेले. अबोली स्वतःशीच पुटपुटत एजेला शोधायला निघून गेली. तिची नजर एका दरवाजातून आत गेली तर अर्जुन लॅपटॉप टिपायवर ठेवून काम करतच फोनवर बोलत सोफ्यावर बसून होता. त्याला बघताच तिला हायसे वाटले. तिने दरवाजा पुश केले तसे अर्जुनचा रागीट स्वर कानावर पडला. ती एकटक त्याला न्याहाळू लागली. Grey colour T shirt, black trouser, डोळ्यावर स्पेक्ट आणि चेहऱ्यावर राग त्याच्या हँडसम चेहऱ्यावर खूप सूट होत होता. आजकाल खूप चिडचिडे झाले तुम्ही. पहिलेचे शांत समंजस अर्जुनचा तर लवलेशही नाही उरला. याला जबाबदार मीच आहे, हो ना? पण ठीक आहे, आता मी परत आले ना, मी सगळं ठीक करेन. मीही बघते किती दिवस तुमचा हा राग तुमच्या नाकावर राहत होते. त्याच्याकडे बघतच अबोली विचार करू लागली. नकळत ओठावर हसू फुलले. त्याला डिस्टर्ब न करता ती आल्या पावली निघून गेली. तेव्हाच अर्जुनची नजर दरवाजाकडे गेली. मला असे का वाटले की जसे कोणी दारात उभे आहे? तो स्वतःशीच पुटपुटला. चेहऱ्यावर गोंधळलेले भाव.
काम आवरून रात्री उशिराच अर्जुन त्याच्या रूममध्ये आला. त्याने दरवाजा बंद करून मागे वळलाच की त्याची नजर बेडवर शांत झोपून असलेल्या अबोलीवर पडली. तो एकटक तिला न्याहाळू लागला. स्काय ब्ल्यू कलरची सिंपल साडी, मॅचिंग ब्लाऊज, चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नाही, पण लंडनहून परत आल्याने वेगळेच ग्लो होते. मोकळे केस काही चेहऱ्यावर आलेले, कपाळावर लाल टिकली, भांगेत कुंकू, हातात बांगड्या, खूप सुंदर दिसत होती ती. अगदी नवीन नवरी. तिला पहिल्यांदाच असे साडीमध्ये बघत होता. मंत्रमुग्ध तो हळूवार पावले टाकत तिच्या जवळ आला. त्याची नजर तिच्या गळ्यातील मंगळसूत्रावर पडली. किती स्वप्न पाहिले होते त्याने तिच्यासोबतच्या लग्नाची. तो लग्नविधी तिला नजरेसमोर ठेवूनच पूर्ण करत होता. वेगळीच खुशी होती चेहऱ्यावर. पण प्रत्यक्षातही त्याचे लग्न अबोलीशी होत आहे यापासून मात्र कोसो दूर होता. तो जमिनीवर तिच्या शेजारी बसला. मी कसा रिॲक्ट करू माझे मलाच कळत नाही आहे. तू अचानक मला सोडून निघून गेलीस. तुझ्याशिवाय कसे तरी जगायला शिकलोस की अचानक परत आलीस. ते तर माझ्याशी लग्नही केलेस. तुझ्यासोबत लग्न झाले म्हणून खुश होऊ की सोनमला दिलेला शब्द मी पाळू शकलो नाही याने नाराज, काहीच कळत नाही. अर्जुन तिला बघतच हळूवार पुटपुटला. तेव्हाच अबोलीची चुळबुळ झाली तसे तो तिच्याजवळून उठलाच की त्याची नजर तिच्या दंडावर पडलेल्या लाल व्रणावर पडली आणि त्याला काही वेळा पहिलेचे दृश्य नजरेसमोर आले. एवढा कसा क्रूर वागू शकतो मी? तिच्या आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी नेहमी धडपडत असायचो आणि आज मीच तिच्या दुःखाचे कारण बनलो. मनात विचार येताच त्याचे डोळे पाणावले. त्याने ड्रॉवरमधून मेडिसिन बॉक्स घेऊन येत त्यातील ऑइंटमेंट बोटावर घेत तिला जाग येणार नाही याची काळजी घेत हलक्या हाताने तिच्या व्रणावर लावू लागला. तिच्या चेहऱ्यावरचे त्रासिक भाव बघून तो हलके फुंकर मारू लागला तशी ती शांत झाली. ऑइंटमेंट लावून बॉक्स बंद करून तिच्या बाजूने उठत होताच की अबोलीने त्याच्या हातावर हात ठेवले तसा तो गोंधळून तिला बघू लागला. पण ती गाढ झोपेतच होती. सुस्कारा सोडून त्याने तिच्या हातातून हात सोडवून घेऊ लागला. पण तिने पकड घट्ट केली जशी की त्याला कुठे जाऊ द्यायचे नव्हते. शेवटी नाईलाजाने तो तिच्याजवळ खाली बसून राहिला. हात तिच्या हातात, बेडवर डोकं ठेवून तो एकटक तिला बघू लागला. जिला एक नजर बघायला तो एवढा तडपत होता ती तब्बल दोन वर्षांनी त्याच्यासमोर त्याच्या जवळ होती. तिला किती बघू आणि किती नाही असे झाले त्याचे. तिला बघतच कधीतरी त्याचा डोळा लागला आणि बेडवर डोकं ठेवूनच बसल्या जागी तो झोपी गेला. दोघांचे हात अजूनही एकमेकात गुंफलेले. सकाळी अबोलीला लवकरच जाग आली तसे तिच्या नजरेस अर्जुनचा शांत चेहरा आला. ती त्याला बघतच राहिली. झोपेत अगदी लहान मुलासारखा निरागस दिसत होता. त्याच्या केसात हात फिरवण्याची तिची इच्छा झाली. तिने हात उचललेच की तिचे लक्ष त्यांच्या एकमेकात गुंफलेल्या हाताकडे गेले.
तसे तिच्या ओठावर हसू फुलले. अच्छा, तर साहेबांना फक्त वरवर रागवायचे आहे, मनातच बोलली. ओठावर खट्याळ हसू. नक्कीच तिच्या डोक्यात त्याला छेडण्याचा काही प्लॅन आला असावा, पण त्याला शांत बघून तिने तो टाळला. त्याची चुडबुड जाणवली तसे अबोलीने डोळे मिटून घेतले. अर्जुन डोळे किलकिले करत उघडले तसे त्याची नजर गालात मंद मंद हसणाऱ्या अबोलीवर पडली. हिला माहीत झाले ना मी रात्रभर हिच्या जवळ बसून होतो, गैरसमज करून बसेल. त्याच्या मनात विचार चमकून गेला. त्याने हळूवार तिच्या हातातून हात सोडवून घेतले. रात्रभर एकाच पोझिशनमध्ये बसून राहिल्याने अंग आखडले तर हाताला मुंग्याही आल्या. कळवळलाच तो. अबोलीने हळूच एक डोळा उघडून पाहिले. त्याचा वैतागलेला चेहरा बघून हसूच आले तिला, पण कसे तरी कंट्रोल करून ती पडून राहिली. त्याने एकवार तिला पाहिले आणि उठून तो फ्रेश व्हायला निघून गेला. तो जाताच अबोली उठून बसली. शेजारची पिलो मांडीवर घेतले. तुम्ही खूप क्यूट आहात अर्जुन, पिलो कवटाळून घेत ती बडबडली. ओठावर सुंदर हसू फुललेले. मनातील सगळे विचार झटकून ती बेडवरून उठली. बेड व्यवस्थित करून ती शेजारीच असलेल्या कॉमन बाथरूममध्ये फ्रेश व्हायला गेली. अबोली आवरून किचनमध्ये गेली. आज कित्येक वर्षांनी ती अर्जुनसाठी काही बनवणार होती. पण हे काय, तिच्या अगोदरच किचन कट्ट्याजवळ उभी सोनल काहीतरी बनवताना तिला दिसली तसे तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. तिला दुर्लक्षित करून अबोलीने मेडला विचारून अर्जुनसाठी पोहे बनवायला घेतले. हे काय करत आहेस तू? सोनल अबोलीला किचनमध्ये बघून कपाळावर आठ्या पाडत बोलली. दिसत नाही काय करते ते? अबोली रुक्ष स्वरात बोलली. हां दिसतेय ना, पण एवढे पोहे तू एकटी खाणार आहेस का? भिजवलेल्या पोह्याकडे बघत सोनल तिला चिडवत बोलली. एजेसाठीही बनवत आहे, तुझी इच्छा असेल तर तूही खाऊ शकतेस, अबोली फोडणी घालत बोलली तसे सोनल हसायला लागली. तू नक्कीच लंडनहून आलीस का? पोहे? सिरियसली? तुझ्या माहितीसाठी सांगते, एजे पोहे खात नाही, सोनल हसतच बोलली तसे अबोलीचे हात जागीच थांबले. सोनलचे ऐकून तिला नवलच वाटले. पहिले अर्जुन नेहमीच आवडीने अबोलीच्या हातचे पोहे खायचा. तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, ते खातात पोहे, विचारातून बाहेर येत अबोली बोलली. दोन वर्षापासून मी त्यांना ओळखते, अजूनपर्यंत त्यांनी पोहे खाल्लेले मला तरी आठवत नाही. असो, तू बनव तुझे पोहे, मी एजेसाठी त्यांच्या आवडीचे कॉर्न शेजवान ग्रिल सँडविच बनवते, सोनल हसतच बोलली तसे अबोलीला रागच आला. एजे नक्कीच पोहे खातील. पोह्यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्स करत गॅसची फ्लेम बंद करून अबोली ठसक्यात बोलली. बघू, सोनल चॅलेंजिंग हसली.
बघच तू. अबोलीनेही तिचे चॅलेंज स्वीकारले. दोघी एकमेकींना टशन देत बघू लागले. अर्जुन हॉस्पिटलसाठी आवरून खाली आला. हातातील कोट खुर्चीला टांगून स्लीव्ज फोल्ड करत तो डायनिंगवर बसला. मावशी, कॉफी. मोबाईलमध्ये ऑफिशियल मेल चेक करतच त्याने आवाज दिले तसे अबोलीने त्याच्या पुढ्यात कप ठेवला. Thank you मावशी. मोबाईलमध्ये बघतच अर्जुनने कप उचलून ओठाला लावले. अबोली कमरेवर हात ठेवून त्याला रोखून बघू लागली. मावशी, मी कॉफी मागले, तुम्ही चहा का घेऊन आलात? अर्जुन जरा वैतागूनच बोलला. कारण पोह्यासोबत चहा छान वाटतो. अबोली त्याच्या पुढ्यात पोह्याचा प्लेट ठेवत बोलली. तसे मान उचलून अर्जुनने तिला पाहिले. तिच्या डोळ्यातील राग बघून त्याला त्याची चूक कळली. मनातच त्याने कपाळावर हात मारून घेतला. त्याला बघतच अबोली त्याच्या शेजारच्या खुर्चीवर बसली. स्वतःला पोहे वाढून घेत तिने एक घास तोंडात टाकलीच की तिची नजर पोह्यांना एकटक बघणाऱ्या अर्जुनवर पडली. असे काय बघताय, खा ना. कपाळावर आठ्या पाडून अबोली बोलली. मी तुला पहिलेच बोलले, एजे पोहे खात नाही. हातात सँडविचची प्लेट आणि कॉफी मग घेऊन बाहेर येत सोनल गालात हसत बोलली. एजे, ते पोहे राहू द्या बाजूला. हे बघा मी तुमच्यासाठी काय बनवले. तुमचे फेवरेट कॉर्न ग्रिल सँडविच आणि तुम्हाला आवडते तशी कॉफी. पोह्याचा प्लेट बाजूला सरकवत सोनलने त्याच्या पुढ्यात सँडविचची प्लेट आणि कॉफी मग ठेवले. अर्जुन कपाळावर आठ्या पाडून तिला बघू लागला. तुझी हिंमत कशी झाली माझी प्लेट बाजूला सारायची? एजे पोहेच खाणार. अबोलीने सँडविचची प्लेट बाजूला सारली. सोनल रागाने अबोलीला बघू लागली. दोघींची टशन बघून मात्र अर्जुन गोंधळला. अरे त्याला नाश्ता करायचे होते, त्याला ठरवू द्या ना काय खायचे. पण नाही, या दोघींचे वेगळेच काही सुरू होते. एजे पोहे नाही खात अबोली, तू विनाकारण जिद्द करू नको. सोनल रागावरत बोलली. तिने पोह्याची प्लेट बाजूला सारली. यांचे असेच खेळ सुरू होते. अबोली तिची जिद्द सोडायला तयार नव्हती तर सोनल तिची. आणि आता अर्जुन दोघींच्या वागण्याला कंटाळला. तेव्हाच अबोलीचा हात लागून पोह्याची प्लेट टेबलवरून खाली पडली आणि त्याच्या रागाचा पारा चढला. Stop it. त्याची गर्जना आणि दोघी घाबरून मान खाली घालून उभ्या झाल्या. अर्जुन अबोली सोनलकडे रागाने बघू लागला. अक्षरशः श्वास फुलले होते त्याचे ओरडल्याने. काय सुरू आहे तुम्हा दोघींचे? लहान आहात का तुम्ही? केव्हाचे मांजरासारखे भांडत आहात? जराही मॅनर्स नाही राहिले का तुमच्यात? अर्जुन दोघीवर जळजळीत कटाक्ष टाकत बोलला.
एजे, मी हिला बोलले होते, सोनल बोलू लागलीच की. हिचे तर जाऊ दे, मी तिच्याकडून काही अपेक्षा करत नाही, पण तू तर समजदार आहेस ना, मग तू अशी भांडत का बसलीस? अबोलीकडे एक नजर बघून अर्जुन सोनलला विचारू लागला. तसे अबोलीने चमकून त्याला पाहिले. म्हणजे ती एवढी परकी होती का त्याच्यासाठी? मनात विचार येऊन गेला तिच्या. डोळे काठोकाठ भरलेले. तिने नजर झुकवून घेतली. सॉरी एजे, मी फक्त तुमच्या आवडीचे सँडविच बनवले होते. मी हिला बोलले तुम्हाला पोहे आवडत नाही, पण ती ऐकायलाच तयार नाही, सोनल छोटं तोंड करत बोलू लागली. मला काही खायचे की नाही ते माझे मला ठरवू द्या, बोलून खुर्चीवर ठेवलेला कोट उचलून तो रागात हॉस्पिटल निघून गेला. झाले तुझे समाधान? काय मिळाले ग तुला असे वागून? बिचारे एजे फक्त तुझ्यामुळे उपाशी गेले, सोनल चिडूनच अबोलीला बोलली. एवढ्या वेळची मान खाली घालून उभे असलेल्या अबोलीने तिला पाहिले. ते माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे उपाशी गेले. मी दिले होते ना त्यांना नाश्ता, मग काय गरज होती तुला मध्ये यायची? हे बघ सोनल, तू इथे का आहेस ते मला चांगलेच माहीत आहे, पण तू जोवर इथे आहेस तोवर विनाकारण आमच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस, अबोली सोनलच्या डोळ्यात बघत रागात बोलली. तुमच्यामध्ये? सिरियसली? मी तुमच्यामध्ये आले? तू विसरत आहेस अबोली, एजे आणि माझे लग्न होणार होते, तू आमच्यामध्ये आलीस. सोनल रागाने तिला बोलून जळजळीत कटाक्ष अबोलीवर टाकून वर तिच्या रूममध्ये निघून गेली. अबोलीची नजर खाली पडलेल्या पोह्याच्या प्लेटवर पडली तशी सुस्कारा सोडून खाली बसून तिने पोहे प्लेटमध्ये उचलून घेतले. अर्जुन त्याच्या केबिनमध्ये खुर्चीवर रेलून बसला होता. डोक्यात अबोलीचा विचार. किती बदलली ही, हिला बघून तर कोणी बोलणारच नाही. ही पहिलेचीच रडकी शांत अबोली आहे. पहिले अगदी लहान मुलासारखे छोट्या छोट्या गोष्टी तिला समजाव्या लागायच्या, पॅम्पर करावे लागत होते, पण आता खरंच खूप स्ट्रॉंग झाली. स्वतःच्या हक्कासाठी बोलायला शिकली. ज्या अबोलीचे स्वप्न मी बघायचो अगदी तशीच, अर्जुन स्वतःशीच बोलला. तिचा रागीट चेहरा आठवून त्याच्या ओठावर हसू फुलले. तेव्हाच त्याच्या केबिन डोअरवर नॉक झाले तसा तो त्याला लागलेल्या तंद्रीतून बाहेर आला. कम इन, सावरून बसत अर्जुन बोलला. अबोली हातात एक पिशवी सावरत हळूवार पावले टाकत आत आली. अचानक तिला बघून अर्जुनला शॉकच लागला. तू तू इथे काय करतेस? कपाळावर आठ्या पाडत अर्जुन बोलला.
ते तुम्ही उपाशीच घरून आलात ना, म्हणून तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आले. नजर चोरतच अबोली बोलली. पहिले स्वतःच सगळं मेस करायचं आणि स्वतःच सावरायला यायचं. मला नाही खायचे काही. अर्जुन गाल फुगवून बोलला. I know तुम्ही माझ्यावर रागावले आहात, पण प्लीज खाण्यावर राग काढू नका, थोडंसं खाऊन घ्या. तुम्हाला सँडविच आवडते ना, मी तेच घेऊन आले. अबोली पिशवीतून डब्बा काढून त्याच्या पुढ्यात ठेवत शांत स्वरात बोलली. तिने थर्मासमध्ये कॉफीही घेऊन आली होती. तिने कॉफी मग त्याच्या पुढ्यात ठेवला. तो एकटक तिला निहाळू लागला. Royal blue colour sari, silver blouse, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, कपाळावर लाल टिकली, भांगेत कुंकू, गळ्यात छोटं मंगळसूत्र, हातात मॅचिंग बांगड्या. खूप सुंदर दिसत होती ती. त्याची नजर हटतच नव्हती तिच्यावरून. एजे? त्याने अजूनही सँडविचला हात लावले नाही बघून अबोलीने आवाज दिले तसे तो भानावर आला. त्याची नजर पिशवीतील दुसऱ्या डब्यावर पडली. यात काय आहे? त्याने विचारले. पोहे. डॉक्टर जियासाठी घेऊन आले. अबोली थोडीशी नाराजीत बोलली. तुम्ही हे खाऊन घ्या, मी आलेच त्यांना डब्बा देऊन. अबोलीने पिशवी उचलली आणि जाऊ लागलीच की मला पण पोहे हवे आहेत. तिच्याकडे न बघताच अर्जुन बोलला आणि अबोली शॉक होत त्याला बघू लागली. काय म्हणालात तुम्ही? अबोली खुश होतच बोलली. तेच जे तू ऐकलेस. अजूनही तो नजर चोरत होता. तिला हसूच आले त्याचे. तिने टेबलवर पिशवी ठेवून त्यातून पोह्याचा डब्बा काढून एका प्लेटमध्ये त्याला दिले. तसे तो पोह्यावर तुटून पडला. तब्बल दोन वर्षांनी तो तिच्या हातचे पोहे खात होता. हलके डोळे पाणावलेले. अबोली गालात हसत त्याला बघू लागली. तिचेही डोळे भरून आले, पण खूप खुश होती ती. एजे, तुम्ही मला माफ नाही का करू शकत? त्याचे खाऊन झाले तसे अबोलीने विषय छेडले. नकोसे झाले त्याचे असे परक्यासारखे वागणे, बोलणे, सारखे चिडचिड करणे. कशाबद्दल? एवढ्या वेळचा खुश असलेला तो अचानक सिरियस झाला. I know, चूक झाली माझी. मी असे धोक्याने तुमच्याशी लग्न नको करायला हवे होते. पण कसेही असले तरी आपण लग्नबंधनात अडकले गेलो. आपण पती पत्नी आहोत. किती दिवस असे मनात राग धरून ठेवणार आहात? तुम्ही नाही का विचार करू शकत आपल्या नात्याचा? अबोली एकटक त्याला बघत समजावणीच्या सुरात बोलली. तिचे डोळे पाणावलेले. तो खुर्चीवरून उठून खिडकीजवळ उभा राहून बाहेर बघू लागला. दोन्ही हात पॅन्टच्या खिशात. काही क्षण शांत राहिला तो, तर ती अपेक्षेने त्याच्या पाठमोऱ्या देहाला बघत होती.
किती सहज बोलून गेलीस ना तू. अर्जुन मान तिरकी करून तिला बघू लागला. तिने मान खाली घातली. दोन वर्षा पहिले अचानक कोणालाही न सांगता तू निघून गेलीस. कधी चौकशी केली नाहीस की मी कसा आहे, की कधी या दिवसात भेटायला आलीस. मला तेव्हा गरज होती सगळ्यात जास्त तुझी. खूप वाट पाहिले मी, पण तू आलीसच नाहीस. आणि ध्यानीमनी नसताना आलीस तेही अचानक, एखाद्या वादळासारखे. अर्जुन बोलला. त्याचा स्वर कातर झालेला. खरंच एवढं सोपं आहे का सगळं विसरणं? तो त्रास, ते दुःख. मी कोणत्या परिस्थितीतून जात होतो माझे मलाच माहिती. तिच्याकडे बघतच अर्जुन बोलला. डोळे पाणावलेले तर नजरेत अजूनही काहीसे दुःख. सॉरी एजे, मी मुद्दाम काहीच नाही केले. मलाही नव्हते जायचे. अबोली बोलू लागलीस की. मग का गेलीस? बोल ना, का गेलीस मला सोडून? अर्जुनने तिचे दोन्ही दंड पकडून तिला जवळ ओढत तो रागाने तिच्या डोळ्यात बघू लागला. त्याचे डोळे लाल होऊ लागलेले. अबोली भिरभिरत्या नजरेने त्याला बघू लागली. तुमच्यासाठी. त्याच्या डोळ्यात बघतच कातर स्वरात बोलली. माझ्यासाठी? तिला सोडून देत अर्जुन गोंधळूनच बोलला. हो, तुमच्यासाठी. मी तुम्हाला आणि डॉक्टर जियाला पाहिले होते एकत्र कॅफेमध्ये. गैरसमज करून बसले मी. माझ्यामुळे तुमच्या दोघात गैरसमज नको म्हणून मी तुमच्या आयुष्यातून दूर जायचे निर्णय घेतला. काय झाले होते ते अबोली त्याला सांगू लागली आणि तो शॉक होत तिला बघू लागला. What? Doctor Jiya आणि मी? आमच्यात असे काहीही नव्हते. आम्ही फक्त फ्रेंड्स होतो आणि आहोत. अबोली, एवढा मोठा गैरसमज? अर्जुनने शॉक होतच केसातून हात फिरवले. मला आत्ता कळले तुम्ही फक्त फ्रेंड्स आहात, पण तेव्हा तर मी तुम्हाला कपल समजून बसले ना. वाट पाहिले मी दोन दिवस तुमची, पण तुम्ही आलातच नाही. मग रिझर्वेशन असल्याने मला जावं लागलं. अबोली त्याला सांगू लागली तर तो हतबलतेने सगळं ऐकू लागला. खूप त्रास झाले मलाही तुम्हाला सोडून जाताना. इथे तर तुमची काळजी घ्यायला डॉक्टर जिया होत्या, सोनल होती, आई पण होत्या. त्यांच्याजवळ तुम्ही मन तरी मोकळे करू शकत होतात, पण मी मी तर माझी सगळी जवळची माणसे सोडून त्या अनोळखी देशात अनोळखी लोकांमध्ये गेलेले. ना कोणाशी आपले दुःख शेअर करू शकत होते, ना काही बोलू शकत होते. मला किती त्रास झाला असेल. अबोली बोलू लागली. आता तिचे डोळेही वाहू लागले. ते सगळ्यात कठीण दिवस तिने कसे काढले तिचे तिलाच माहिती. अर्जुन शॉक होत तिला बघू लागला. त्याचेही डोळे वाहू लागले. तो नेहमी त्याचेच दुःख कवटाळून बसला होता, पण तिचीही काही बाजू असेल त्याने विचारच केला नव्हता.
मान्य, एकदा चूक केले मी तुम्हाला सोडून जाण्याची, पण आता मी धोक्याने जरी केले असले तरी लग्न झाले तुमच्याशी. पण मला सांगा, खरंच तुमची इच्छा नव्हती का? अबोली डोळे पुसत त्याच्या डोळ्यात बघू लागली आणि तो स्तब्ध झाला. क्रमशः.